नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, आज 5 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव वाढलेले आहेत. लातूर बाजार समितीने 4800चा बाजारभाव दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 118 क्विंटल, जास्तीत दर 4715 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले 1896 क्विंटल, जास्तीत दर 4559 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 344 क्विंटल, जास्तीत दर 4751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4613 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी जास्तीचा दर 4851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4750 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी जास्तीत दर 4770 रुपये क्विंटल जाते.